शिव शिव सच्चिदानंद शिव ओम शिव ओम सच्चिदानंद शिव ओम शिव ओम सच्चिदानंद आ शिव ओम शिव ओम सच्चिदानंद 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 हा शिव ओम शिव ओम सच्चिदानंद शिव ओम शिव ओम सच्चिदानंद शिव ओम शिव ओम सच्चिदानंद सच्चिदानंद सद्गुरुनाथ महाराज की जय. महादेश्वर महाराज, जगद्गुरु पंचाचार्य महाराज, सद्गुरु बसवलिंग शिवाचार्य महाराज की जय.
SHIVANAND शिवाचार्य
संत शिरोमणी मंडस्वामी महाराज की जय. त्रैलोक्य संपदालेख मल्लेखनवित्ते सच्चिदानंद रूपाय शिवाय ब्रह्मणे नमः. सर्वलोकानां प्रकृतिं शास्त्रपारगं तां धर्मचारिणीं शम्भो प्रणमामि परमेश्वर. मल्लेखनवित्ते सच्चिदानंदरूपाय शिवाय ब्रह्मणे नमः. सर्वलोकानां प्रकृतिं शास्त्रपारगं तां धर्मचारिणीं शम्भो प्रणमामि परमेश्वर.
वागर्थविव संपृक्तौ वागर्थ प्रतिपत्तये जगतः पितरौ वंदे पार्वती परमेश्वर.
त्रिकालवंदनीय प्रातस्मरणीय पूज्य गुरुवर्यांचं स्मरण करून
सुक्षेत्राधिपती मन्मथ माऊली माऊलीचा पावन सानिध्यात श्रावण मासातील शंभूचा आराधन करण्याकरता उपस्थित सर्व भक्तांच्या साक्षी स्वरूप शिवाचा स्मरण करून नित्य नियमाप्रमाणे आतापर्यंत आशुतोष भगवान भोलेनाथ शंभो महादेव या ठिकाणी आतापर्यंत पूजा झालेली आहे. पूजाच्या अंती काय होणार आहे माहिती आहे का? पूजाच्या अंती,
प्रसाद,
पूजाच्या नंतर काय?
प्रसाद, तीर्थप्रसाद.
पूजाच्या नंतर फळ भेटणार आहे. पूजा कशासाठी करतो आपण? पूजा याक ಮಾಡ್ತೇವೆ? ಏನ್ ಉದ್ದೇಶ ಏನದ ಪೂಜೆ ಮಾಡೋದು? ಫಲ ಸಿಗಲಿ ಅಂತ ಪೂಜೆ ಮಾಡ್ತೇವೆ. ಸುಮ್ ಸುಮ್ಮನೆ ಯಾರು ಪುಕ್ಕಟ್ ಪೂಜೆ ಮಾಡ್ತಾರೆ? कोणी फुकट पूजा करत नाही. काहीतरी मनामध्ये अपेक्षा आहे, मागणी आहे, मागणी आहे म्हणून पूजे. मागणी नसलं तर पूजा नाही पाठ. परंतु महादेव म्हणतात मागणी करणाऱ्यांचा मागणी तर पूर्ण करतो, परंतु समाधान देत नाही. बघा, मागणी करणाऱ्यांचा मनोकामना पूर्ण करतो, परंतु समाधान देत नाही. महादेवाला मागणी करायचं नाही. मागणी करायचं नाही म्हटलं तर पूजा कशाला करावं? काय गरज आहे पूजा करायची? महादेव म्हणतात तुमचं मन मला न देता मागणी करून अनेक उपचार मला तुम्ही करता. पत्रम पुष्पम फलम तोयम यो मे भक्त्या प्रयश्चती. पत्र, पुष्प, बेल, फूल, नैवेद्य, जे जे काही अक्षत, हळद, कुंकू, जे जे बी काय आहे आपण अर्पण करतो, नैवेद्य दाखवितो.
नंतर प्रार्थना करतो, महादेवा माझं काम तमाम हो दे असं म्हणून प्रार्थना करतो. काम तमाम हो दे. ठीक आहे, तुमचं सगळं काम तमाम व्हावं. परंतु महादेव म्हणतात मला प्रेम करत नाही हे लोक. प्रेमयुक्त जपा शिवनाम सकळ ही काम टाकतात. काही दुःखाच्या पोटी आपण शंभूचा आठवण काढतो. त्या प्रकारे ज्यांनी या शंभूचा आराधन केलेले आहे त्यांच्या आठवण काढलेले आठाविता पोटी धावे तयाचे संकटी. धावे म्हणजे तुम्हाला दिसत नाही, शंभू दिसत नाही, परंतु तुमचं काम मात्र करून टाकतं. देवासमोर उभा राहून म्हणतो ना आम्ही, माझं एक दोन म्हैस हरवले, महादेव हुडकून दे आम्हाला म्हणून मागितलं. काय महादेव तिथं जाऊन हुडकून आणून देतात का? तुम्हाला भेटण्यासारखा सुविधा करून देतो. नंतर त्याला आपण म्हणतो रिश्वत सांगतो, दोन नारळ फोडतो, दोन म्हैस असल्यामुळं दोन नारळ फोडतो. बघा, दोन नारळसाठी महादेव म्हैस हुडकायला जावा मंदिर सोडून. विचार करा. तर सगळ्यांच्या गोष्टी ऐकावं लागतं. मिथी म्हणून एक राजा होता, तुम्हाला सांगतो, कारण दररोज येऊन जाणारे काही लोक आहेत. मी मराठी बरोबर अवघड. त्यांच्या एकट्यासाठी मी कन्नडा बोलला तर ते नाराज होऊन चालले बाकीचे. लक्षात येते, भावनाचा भाषा माणसाला कळते, काय उद्देश आहे आपणचा म्हणून कळते. ऐश्वर्या आहे ना, अपूर्वा, अपूर्वा यांच्या निमित्त करून कुठं कुठं घेऊन चालली ती अपूर्वा. एल्लेल तोंड होते यांचं देऊ. अपूर्वासाठी या ठिकाणी कपिलाधार सुक्षेत्र पाहण्याचा संधी मातांना या ठिकाणी मिळालेली आहे. काही लेकराकडून क्षेत्राचा दर्शन होते, काही आईकडून दर्शन होते, कोणी कोणाकडून बी योग या ठिकाणी जुळून येते. असं तुम्हाला काय सांगत होतो, काय सांगत होतो, एक राजा कहाणी सांगत होतो. कहाणी म्हणजे पुराणातील पूर्वी घडलेले. मिथी म्हणून एक राजा होता. मिथी वडिलाला एकुलता एक मुलगा मिथी म्हणणारा. काही वय झाल्यानंतर त्यांच्या राज्याभिषेक झाले. झाल्यानंतर नियमाप्रमाणे त्यांच्या लग्न लागलं. लग्न लागल्यानंतर काही दिवसाच्या नंतर अजून एक लग्न लागलं. नंतर लागलेले लग्न मोठी की पहिले लागलेले लग्न मोठी? मोठी मोठी पहिले पहिले लागलेले मोठी बायको, नंतर लागलेले छोटी बायको. तसं कन्फ्युज झाला होता आम्हाला बी काल. मला पांघरायचं होतं शाल, दोन पत्नी या ठिकाणी बसलेले आहे, मला काय माहित आहे. आता तिथे मी मोठी आहे असं म्हणलं, मी मोठी आहे, मग इथे म्हणून वाटलं ठीक आहे मोठी घाला, मला माहितीच नाही ती मोठी असलेली. आता घाल. आता नंतर छोटीला बोलावं लागलं, पतिदेव बोलविले, ये तू बी इकडे ये. नंतर त्याला बी घातलं. ಏನ್ರಿ ಶಿವರಾಜ್, ಇಬ್ಬರಿದ್ರೆ ಬಹಳ ಮುಷ್ಕಿಲ್ ಅದ.
ನಮಗೂ ತಿಳಿದಿಲ್ಲ ಅದು, ನಮಗೂ ತಿಳಿದಿಲ್ಲ.
आगो यांना कळाले, कन्नड मध्ये बोललो मी, काय बोललो काही लक्षात आलं नाही.
ಇಲ್ಲ ಇಲ್ಲ, ನಿನ್ನಿಂದು ನಿನ್ನಿಂದ ಅದು ನಮಗೂ ತಿಳಿದಿಲ್ಲ ಅದು ಎಂಬ.
हा, ते दोन पत्नी होते, आम्हाला माहित नाही दोन पत्नी असलेले, आम्ही गोंधळात पडलो.
ಹಾ, ते आम्हाला माहीतच नाही आज.
आता त्यांनी येऊन खडी उभा टाकले, मी काय बहीण आहे की कोण आहे की मला काय माहिती.
मला बी असंच वाटलं बहीण असेल.
तर मी मोठी आहे म्हणल्यावर कळालं. तसं राजा दोन पत्नी असल्यामुळं ते छोटीसाठी एक व्यवस्थित छान महल बांधले. त्याला कोणता हाऊस म्हणतात? Farm house. शेतामध्ये फार्म हाऊस बांधले. आमच्या माईने एक फार्म हाऊस बांधले शेतामध्ये. आता घरात राहायला गेले तर शेतामध्येच राहिलेले, मस्त आनंद, नो टेन्शन नो प्रॉब्लेम, मस्त आहे. हा, म्हशीचं दूध खाणे, शिस्त राहणे, व्यवस्थित. आप्पा इकडे बाजूला बसले.
आता राहते कुठं? जास्त प्रेम कोणावर असते? हा? तुम्हाला बी दोन आहेत का? एकच आहे, परंतु लक्षात आहे. ठीक आहे, उगा हसण्यासाठी बोललो. हे जोडी आहे का म्हणून जास्त असते पाहिजे. ठीक आहे, ते तिथंच राहू लागला, तो यायचा तयारीच नाही. ते मोठे पत्नीला एवढा टेन्शन चढलं, एवढं टेन्शन चढलं, त्यांनी विचार केले, असं झालं तर माझं जीवन कसं होईल, असं झालं तर जीवन कसं होईल. गोंधळात पडले. एक दिवस अचानक एक गुरु महाराज, एक शिवयोगी महात्मा त्या राजवाडा समोरून जात होते. राजवाड्याच्या समोरून जाताना विभूती रुद्राक्षी सगळं धारण करून शस्तो सुशोभित असलेले तेजोमय शिवयोगी जात असलेले पाहिलं. नंतर ते दाशीला सांगितले, बा तिथं महाराज जात आहेत तर ते महाराजांना बोलू, त्यांना काय विचार घेतो, आमच्या अडचणी कधी संपणार आहे, माझा नवरा किती दिवसाच पळणार आहे, माझ्याकडे ध्यान देते की नाही, की सगळ्या गोष्टी विचारायच्या आहे, लवकर लवकर पळत जा आणि त्यांना घेऊन ये वाड्यात म्हणून. त्याप्रमाणे ते सखी त्या ठिकाणी गेले, महाराजांना विनंती केली, गुरु महाराज राणी साहेबांचा आदेश आहे, आपण थोडं दर्शन द्यावे, आशीर्वाद द्यावा म्हणून त्यांच्या आकांक्षा आहे. म्हटलं नाही, मला सध्या वेळ नाही, पूजेचं सामान आणायचं आहे आणि उशीर होतो, थोडं पूजेचं सामग्री घेऊन येतो, येता वेळेस त्यांना भेटतो म्हटलं. ठीक आहे, तसंच करा म्हणून महाराज निघून गेले. सगळं साहित्य घेऊन आला त्यांनी, बेल फूल काही साखर जे जे काही लागते, धूप दीप नैवेद्य जे जे काही सगळं जमा करून राणीचा आदेश आहे नंतर तिकडे जाऊ म्हणून येऊन भेटले. माय सांगा काय समस्या काय आहे, काय समस्या सांगा. त्यांच्या खंत व्यक्त केले त्या ठिकाणी.
काय अडचणी होतं ते अडचणी त्यांच्या समोर मांडले. कसं करू मी आता सध्या त्याच्यासाठी चाललेलो आहे. मी निघालो देवाच्या पूजासाठी, तुम्ही बी आमच्या सोबत चला. सुख देईल शंकरा, हा शंकर सुख देणार आहे. चला शंभूचा पूजा करण्यासाठी डेली मी जातो. अचानक तुमचं दृष्टी पडलं, तुमचं भाग्य खुलला असेल म्हणून माझा तुमच्या भेट या ठिकाणी झालेले आहे. शंभर टक्के तुम्हाला फरक पडणार आहे आणि तुमचा पतिदेव प्राप्त होणार आहे असं म्हटलं. तरी सुद्धा बरेचशा भक्तांना मी एकवीस सोमवारचा वरदाशंकराचा कथा सांगितलेली आहे. ನೀವು ಮಾಡಿದ್ರೆ ಇಪ್ಪತ್ತೊಂದು ಸೋಮವಾರ ವರದಾಶಂಕರ ಕಥೆ ಹೇಳಿದೆವು. ನೀವು ಮಾಡಿದ್ರಿ ಯಾರು? ಅಮ್ಮ ಮೇಡಮ್. ಡಾಕ್ಟರ್ ಆಗ್ಬೇಕು ಮಕ್ಕಳು ಅಂತ ತಿಳ್ಕೊಂಡು ಡಾಕ್ಟರ್ ಹವಾ म्हणून त्यांनी वरदाशंकर कथी वाचली त्यांनी. तर काल दोनों लेकराला या ठिकाणी बसून, दोन डॉक्टरला बसून घेऊन या ठिकाणी त्यांनी पूजा केली. लक्षात आलं का? तशा अनेक भक्तांच्या मनोकामना एकवीस वरदाशंकर कथा वाचल्यामुळं त्यांच्या मनोकामना पूर्ण झालेली आहे. एक संतपूरला घटना सांगतो तुम्हाला. संतपूरला कोर्टात मॅटर होतं फारकतसाठी. कडकंतरला आले होते, गुलबर्गाला गेले होते. पांचाळाची मुलगी सुतार, घडलेल्या घटना बोलतो तुम्हाला. बिलकुल शंभर टक्के तुटणार म्हणजे तुटणार. दोघं कोर्टात गेलेले, माझ्याकडे आले. आपा आपा असं आहे मॅटर, लवकर मिटत नाही, तुटत बी नाही, मिटत बी नाही, तसंच राहिले. मी म्हणलं तुमचं तंट मिटून टाकण्यासाठी तुम्हाला एक सुविधा सांगतो, त्यांनीच तुमच्या आयुष्यात ते व्यक्ती राहावं. असं कसं शक्य आहे? आपण होत नाही तसं. करून पाहायला काय होतं, जुळाला तरी जुळू शकते. तर नेम सांगितलं, हे घडलेले घटना बोलतो, हे काही कथा नाही, पुराण नाही. पुराणातील सांगितल्यानंतर संशय राहते माणसाला. तर एकवीसवा सोमवारी स्वतः नवरा संतपूरला गुलबर्गाहून संतपूरला येऊन त्या सासरा आणि सासू त्यांच्या भाऊ सगळ्याला पाया पडून नंतर त्या बायकोला घेऊन गेले. आता दोन लेकरं झालेले हे साक्षी आहे. दोन लेकरं आहे संतपूरच्या घटना. अशा प्रकारे अनेक भाविकांच्या मनोकामना श्रद्धेतून ज्यावेळी आपण पूजा करतो त्यांच्या मनोकामना पूर्ण झालेले आम्ही पाहिलेले आहोत. त्या प्रकारे ते राणी त्या शिवयोगी सोबत जंगलात गेले. लांब होतो, काही भीती वाटले नाही त्यांना. राजा तर नव्हते, मजात छोटा राणीजवळ तिथं वास करत होते. बराच दिवसाच्या नंतर एकवीस चाळीस दिवस, फॉर्टी वन डेज, ज्या प्रकारे श्रावण मास एक महिना या ठिकाणी आम्हाला पूजा घडते त्या प्रकारे फॉर्टी वन डेज त्या ठिकाणी पूजा सांगितला होता तो महाराजजी एक्केचाळीसवा दिवशी आराधना करत शंभूजवळ त्या ठिकाणी बसले. बसल्यानंतर शिकारी खेळत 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 त्या ठिकाणी राजा तिथं पोहोचला. कुठं? मंदिरला. पूजा करून सगळं सामग्री घेऊन येता वेळेस राणीला भेटलं. अरे तू इकडं कस काय, तू कस काय आलीस इथं एवढा जंगलमध्ये? महादेवाचं आराधना करण्यासाठी आलो. सगळ्या गोष्टी सांगितल्या. त्यावेळे अजून दोघेही जाऊन महादेवाचा पूजा करून नंतर कुठं मोठीकडीच राहू लागला आनंदानं. आणि सोडून जाईल एवढा भक्ती प्रेम श्रद्धा शंभूच्या प्रती तुझा आहे, मला तू वाटाला लावलेले आहे, भक्ती मार्ग तू दाखवून दिलेले आहे, असं म्हणून त्या ठिकाणी आनंदानं जीवन जगू लागला. एक मिथी नरेश, एक पहिला राजा आहे मिथिला नरेश, त्यांच्याकडून ते मिथिला म्हणून नाव आले, मिथिला नरेश. तसं तुमच्याही मनोकामना महादेव पूर्ण करणार आहे. या प्रकारे तुम्ही या ठिकाणी पूजा केलात. आज फार लांब लांबून या ठिकाणी भक्त मंडळी आलेले आहेत. निजामाबाद डिस्ट्रिक्ट, कंदुरकी मावंदी मावंदी महाराज परिवार के साथ या ठिकाणी आले. दत्तापूरचे आलेले आहेत, अजून मदनूरचे आलेले कर्नाटकात आणि औरादून आलेले आहेत टेलर, अजून तेगमपूरून आलेले आहेत भक्त कालपासून. तर तुमचं बी मावंदीच की दिगंबर पटलाचे मुलगी व तसेच अपूर्वा, एक अपूर्व म्हटलं तर फार मोठं काम ते अपूर्वा बाबा कुठे? हा कुड कुड या अपूर्वाने मोठा साधना केले. यांच्यासाठी एकदा जाऊन भेटलो मी अपूर्वाला, त्यांची तब्येत ठीक नव्हते. तदनंतर आमच्या गोशाळ्याला एवढा त्यांनी चारा भरून भरून दिले. आम्हाला त्या काळामध्ये चारा नव्हता गोशाळामध्ये बिदरला, तर ट्रॅक्टर भरून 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 त्या ठिकाणी टेम्पो भरून घेऊन जाऊन त्या ठिकाणी दिले. तर तेव्हापासून एक अटूट भक्ती श्रद्धा अपूर्वाकडून या ठिकाणी आई वडिलांना सेवा करण्याचा संधी या ठिकाणी मिळत आहे. असे काही भक्त आम्हाला जुळलेले आहेत, तर त्यांचे सुद्धा आगमन या ठिकाणी झाले. तर कोणाचा मनोकामना आहे त्यांच्या मनोकामना माऊली पूर्ण करो. तुम्ही कुठले मागचे मागचं कुठले माहित? हैदराबाद, हैदराबाद. हा, डॉक्टर साहेब आलेले. थोडे येणे आडवा असल्यामुळे तुम्ही दिसले नाही. डॉक्टर साहेब आलेले आहे, हत्ती बी आलेले शेळगाव, हत्ती ना, हा, हत्ती आले, घोडा आले, पालखी आले, सगळे या ठिकाणी आले. व तसेच हा आपले प्रत्येक वर्ष सनगले परिवार प्रत्येक वर्ष आमच्या सेवा करत आहेत. एकमेव सद्भक्त आहे दिंडीचा सेवा करणारे, परंतु सांगून घेत नाही. आणि आप्पा माझा नाव घेऊ नका, सगळ्याचा गावचा नाव घ्या, माझा एकट्याचा नाव घेऊ नका म्हणून सनगले आप्पा आम्हाला सूचना वेळोवेळ देतात. आणि संपूर्ण भजन मंडळीला एवढा व्यवस्था असताना सुद्धा भजन मंडळीसाठी व्यवस्था एक वेगळंच त्यांनी त्या ठिकाणी करून समाधान त्या ठिकाणी देतात. अशा प्रकारची सेवा करणारी मंडळी आज या ठिकाणी त्यांच्या उपस्थिती झालेले लेकरासहित. असो म्हणते शिवराज त्यांनी मला बोलले होते, महादेवांच्या पूजा करून करून आप्पा माझा शुगर नील झाले म्हणे. दररोज पिंडीवरती पाणी घालून खालून पाणी धरायचं, तीर्थ प्यायचं, एवढा त्यांनी संकल्प केला. नंतर टेस्ट केलं तर काही दिवसाच्या नंतर ते शुगर नील निघाली त्यांना. तेवढा भक्ती भावनाला सेवा त्या ठिकाणी केले.
भवरोगावरी दिव्य रसायन, दिव्य रसायन हे शंभू महादेवांचं. त्याकरता सगळ्या भक्तांचा मनोकामना पूर्ण व्हावो. वेळाचा अभाव, भरपूर वेळ झालेले, बसूनच ताकद नसताना सुद्धा तुम्ही बसून राहा. थोडा यांच्या लग्न लावतो, नंतर आरती करतो. तदेव लग्नो सुदिनं तु देवा ताराबलं चंद्रबलं तु देवा विद्याबलं देवबलं तु देवा गौरीपतिते ग्रहगण स्मरामि. आता सावधान समयो चित्ती स्मरा शंकरा आशीर्वाद कराया वधूवरा आचार्यारे घरा घाला माय परस्परा समुखी आनंद होण्या घरा वाचे मंजुळ वाजवा शिववेणी भुया शिवमंगलम.
सद्गुरु शिवानंद शिवाचार्य.
ओम मंगलम, ओम मंगलम.
ओम मंगलम. आरती.
ओम मंगलम ओम
ओंकार रूप देवी मंगलम नामंगलम ना मंगलम मंगलम ओंकार रूप देवी मंगलम. ओम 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 मंगलम कार मंगलम ओंकार रूप देवी मंगलम.
मंगलम मंगलम ओंकार रूपनाथ देवी मंगलम. ओम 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 मंगलम ओंकार मंगलम ओंकार रूपनाथ देवी मंगलम. मंगलम ओंकार मंगलम ओंकार रूपनाथ देवी मंगलम.
Hello hello.